पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे. हालेलुया. माझ्या प्रिय बंधूनो, बहिणीनो, लहान लेकरानो आणि प्रिय फादरानो आणि सिस्टरानो, येशू सांगत आहे, त्या दिवशी अंजिराच्या झाडाखाली मी तुला पाहिलं होतं. त्या वाक्याचा अर्थ काही आहे? या वाक्याचा अर्थ काही आहे? वाक्याचा अर्थ प्लेन आहे. जर आपल्यामध्ये कोणतरी एक व्यक्ती हृदयामध्ये चांगला विचार बाळगत असेल तर समाज अनेक प्रकारे बोलणार, व्यवहार करणार, वागणार, सर्व गोष्टी असणार. हालेलुया. ज्यांच्याकडून पाठिंबा तुम्हाला मिळावं म्हणून अपेक्षित आहे त्यांच्यामध्ये कोणी एकाकडून तुम्हाला पाठिंबा कदाचित नाही मिळणार. हालेलुया. तरी तुम्ही एक चांगला इच्छा बाळगून काहीतरी करत असेल तर तुम्ही जिथे आहे तिकडे देवाचे नजर असणार. हालेलुया. नतनेलना देवानी मोठा एक सर्टिफिकेट दिली. Praise the Lord. Hallelujah. नतनेल कोण आहे?
खरा खुरा इस्राएली, कपट नाही त्याच्याकडे.
हा. त्यापेक्षा जास्त हा येशूच्या शिष्यांपैकी एक आहे का?
नंतर
हालेलुया. हा पण येशूच्या शिष्यापैकी एक आहे. Praise the Lord. Hallelujah. धन्यवाद येशू. हालेलुया. असे एक परंपरा आहे की हा नतनेल मुंबईमध्ये कल्याणपर्यंत प्रभूचा कार्य करून गेलेले माणूस आहे म्हणून. Praise the Lord. Hallelujah. धन्यवाद येशू. आपल्याकडे पुरावा नाही तरी एक परंपरा आहे. हालेलुया. धन्यवाद येशू. Hallelujah, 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 hallelujah. इंग्लिशमध्ये आपण म्हणतो, तुझा मित्र कोण आहे म्हणून मला सांग, तू कोण आहे म्हणून मी बोलतो. Praise the Lord. कोण आहे तुझा मित्र? हे प्रश्न आपण स्वतःला विचारू. तुझा मित्र कोण आहे? तुझा मैत्रीण कोण आहे?
हालेलुया. धन्यवाद येशू. इकडे तिकडे काही लोकांना मी बघितलेलं आहे, माझ्याकडे मोठापणा बोलायला येणाऱ्या लोकांमध्ये काही लोक माझ्याकडे येऊन बोललेलं आहे, "फादर, मी कधी दारू पित नाही." हालेलुया. मी कधी पित नाही, मी दुसऱ्यांना ओतून देतो. हालेलुया. फादर, मी बारमध्ये जातो तरी मी पित नाही आणि पिणार पण नाही. Praise the Lord. Hallelujah. तुझ्या मित्रमंडळी त्यातील असेल तर एक दिवशी तू you will land up there only. हे देवाचं वचन आहे ते. Hallelujah, hallelujah. आमच्या कोल्हापूरचे लोक बोलतात, ज्या वाटेत जायचं नाही तिकडचं पत्ता कशाला मागायचं? Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. तुला तिकडे जायचंच नाही, मग पत्ता कशाला मागताय? काहीतरी गडबड आहे. Hallelujah. Praise the Lord. हे जे तुझा संपर्क आहे, हे तुझा जे संबंध आहे, का तोडत नाही? अजून कशाला उशीर करत बसलेला आहे? हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. नीतिसूत्राच्या पुस्तकामध्ये 22वा अध्यायामध्ये, हालेलुया, तुझ्या मित्रमंडळीवर शोधायच्या वेळी तू काळजी घ्यायला पाहिजे अशा काही गोष्टी परमेश्वर स्वतः आपल्याला बोलत आहे. हालेलुया. कोणाच्या संपर्कात राहायचं आणि कोणाच्या संपर्कात राहायचं नाही. हालेलुया. तुझं जीवन तुला सुधारायचं असेल तर तू विचार कर, तुझा मित्र कोण आहे, तुझा मैत्रीण कोण आहे. हालेलुया. धन्यवाद येशू. 22वा अध्यायामध्ये 24 आणि 25 वचन.
रागीट मनुष्याशी मैत्री करू नको, कोपिष्टांची संगती धरू नको. धरीशील तर त्याची चालचलणूक शिकून तू आपला जीव पाशात घालीशील.
Hallelujah. Praise the Lord. तू सौम्य स्वभावाचा माणूस असेल तरी तुझा मित्र जर रागीट आहे, कोपिष्ट स्वभावातील माणूस जर तुझा मित्र असेल तर, मैत्रीण असेल तर, हालेलुया, जी गोष्ट तू आजपर्यंत दाखवलं नाही ते तू उद्या परवा तुझ्या स्वभावामध्ये ते दाखवणार. केरळ हायकोर्टमध्ये असलेल्या सर्वात नावंत असलेल्या एका वकीलच्या पप्पानी मला बोलली. Praise the Lord.
हालेलुया. मला जेव्हा मुलगा झाला, आमच्या रहायच्या घराचा विचार केला, तेव्हा मी पहिले काम केला, वातावरण कुठे व्यवस्थित आहे म्हणून बघितलं. हालेलुया. आजूबाजूचं वातावरण नीट आहे अशी जागा बघून मी घराची जागा घेतली, घर बांधले. हालेलुया. घर बांधले, घराच्या बांधण्याचे काम जर चालू होते तेव्हा शिवीगाळ वगैरे देणारे काही लोक त्या भागात आहे म्हणून मला कळालं. Praise the Lord. Hallelujah. मी त्या लोकांना चांगला ऑफर देऊन त्यांना तिकडून स्थलांतर केलं. Praise the Lord. Hallelujah. प्रियानो, आज केरला हायकोर्टमध्ये एक नावंत असा वकील म्हणून हा त्या माणसांचा मुलगा काम करताय. Praise the Lord. Hallelujah. धन्यवाद येशू. Hallelujah. Praise the Lord. जगामध्ये नावंत असा अनेक कार्डिनल लोक, बिशप लोक, फादर लोक जगामध्ये येऊन गेलेले आहेत. त्यांच्यामध्ये अनेक लोकांच्या आई वडिलांनी विचारपूर्वक त्यांच्या मुलांना वाईट संगतीपासून सांभाळून ठेवले. वाईटाकडे एक आकर्षण कोणाच्याही मनामध्ये कधी पण येणार, लहान मुलांच्या मनामध्ये नक्की येणार. शैतान त्यांचा कब्जा घ्यायच्या अगोदर आपण त्यांचा कब्जा घेणं गरजेचं आहे. मुलांच्या हृदयामध्ये जे पवित्र विचार, चांगला विचार योग्य वयामध्ये योग्य रीतीने घालून दिलं तर चुकीच्या कामामध्ये ते लोक उतरणार नाही. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. काही गोष्टी मुलांच्या नावाने हाक मारून त्यांच्या कानामध्ये बोलायची गरज नाही. आई वडील घरी कोणत्या गोष्टीचा चर्चा करत आहे, आई वडिलांच्या चर्चाचा विषय ते मुलांच्या डोक्यामध्ये बरोबर बसत आहे. हालेलुया. धन्यवाद येशू. परम पवित्र संस्काराला. Hallelujah, hallelujah, hallelujah. देवाचं वचन आपल्याला बोललेलं आहे की रागीट स्वभाव असलेल्या लोकांपासून लांब राहा.
म्हणजे तुझा स्वभाव सुधारणार. हालेलुया. धन्यवाद येशू. या गोष्टींच्या ऑपोजिट गोष्टी पण लागू आहे. सौम्य स्वभावातील व्यक्तींचा संपर्क कधी सोडायच नाही. हालेलुया. सौम्य स्वभाव असलेल्या सर्वात सुंदर व्यक्ती दुसरा कोणी नाही, आपल्या प्रभू येशू आहे. येशूच्या पवित्र हृदयाच्या सान्निध्यामध्ये तुम्ही वाढा. येशूच्या गोड हृदयाच्या अनुभवामध्ये वाढा. हालेलुया. तुमचा स्वभाव देवाच्या स्वभावाला लागून असेल स्वभाव बनणार आहे. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. आपण एक आशीर्वाद घेण्यासाठी आता उभे राहूया. प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
छातीच्या एका बाजूला त्रास असलेल्या व्यक्तीला पवित्र आत्मा आज स्पर्श करत आहे. कोणतरी एक व्यक्ती सगळ्या गोष्टी सहन करत आहे, एक शब्द बोलत नाही. त्या सहन करणारा त्या व्यक्तीला येशू आज एक विशेष आशीर्वाद देत आहे. त्या व्यक्तीला येशू सांगत आहे, माझा हृदय तुला मिळालेला आहे, म्हणूनच तुला इतके शांततेत सर्व गोष्टी सहन करता येते. हालेलुया. धन्यवाद येशू. प्रभूचा कार्य करण्याचा तयारी असलेल्या आजच्या प्रार्थनामध्ये भाग घेणारा तिघे बहिणींना येशू एक विशेष कृपा दिली आहे. या तिघे बहिणीमध्ये एक बहीण येशूचा हात मजबूत पकडलेला आहे. हालेलुया. त्या बहीण जिने येशूचा हात पकडलेला आहे, येशू सांगत आहे, तू पकडलेला हा हात तुझ्यासाठी कार्य करायला पुढे जाणार. Hallelujah, hallelujah, hallelujah. Praise the Lord. Hallelujah. तुमच्यामध्ये काही लोक वातावरण वर कसं तरी असलं तरी आत्मिक जीवन जगण्यासाठी खूपच कष्ट प्रयत्न करत, शैतानाविरुद्ध लढाई करत आत्मामध्ये आतापर्यंत उभा आहे. अशा तुमच्यामध्ये अनेक लोकांना परमेश्वर पाहत आहे. परमेश्वर सांगत आहे, एक परत भेट म्हणून तुझ्या मुलांच्या मुलांना मी एक विशेष आत्मिक बक्षीस आणि अभिषेक देणार आहे.
Hallelujah, hallelujah, hallelujah. धन्यवाद येशू. हालेलुया. तुमच्यामध्ये कोणाच्या तरी घरी खराब झालेले काही मशिनरी आहे, ते चालूच होत नव्हता. हालेलुया. त्या संबंधामध्ये पुढे काय करायचं आहे, त्या संबंधातील माहिती आणि अनुभव येशू तुम्हाला देत आहे. कमरेचा अर्धा कमरेचा भागामध्ये एक प्रकारचा दुखणे त्रास जोरदार आहे असे कोणाला तरी पवित्र आत्मा आता स्पर्श करत आहे. हालेलुया. मानसिक त्रास असलेल्या एका व्यक्तीला येशू सांगत आहे, तू त्या मानसिक त्रासाकडे बिलकुल लक्षच नको देऊ. हालेलुया. तू देवाकडे मात्र ध्यान दे, तू देवाकडे मात्र ध्यान दे. आणि परमेश्वर त्याला सांगत आहे, तू माझा कार्य करत राह, तू आपला देवाच्या कृपेने बरे होणार. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. तिघे भावंडांनी तिरस्कृत केलेल्या कोणतरी एक व्यक्ती आज वाचन ऐकत आहे. तिघेही भावंडांच्याकडून त्याला तिरस्काराचा दुःख भोगावं लागलेलं आहे. तरी येशू सांगत आहे, मी तुला मजबूत करणार, तू माझा कार्य करण्यासाठी उपस्थित राहा, उभं राहा. हालेलुया. कोणाचा तरी तळपायाचा दुखणे 100% पूर्णपणे येशूने आता काढून टाकलेला आहे. Hallelujah, hallelujah. तुमच्यामध्ये काही लोकांना नवीन आविष्कार वगैरे करण्यासाठी परमेश्वर विशेष दान देत आहे. हालेलुया. धन्यवाद येशू. तुमच्यामध्ये काही लोकांनी Amala Ashramच्या सिस्टर लोकांसाठी वगैरे विशेष मध्यस्थी प्रार्थना करायला आणि त्यांच्या कार्यामध्ये मदत करायला वगैरे तुमच्यामध्ये काही लोकांच्या हृदयामध्ये देवाने एक विशेष संकल्प घातलेला आहे. हालेलुया. धन्यवाद येशू. हे पवित्र आत्म्याची प्रेरणा आहे म्हणून पवित्र आत्मा खात्री करून देत आहे. तुमच्यामध्ये कोणतरी घराच्या बांधकामाच्या संदर्भामध्ये अर्धवट काम करून ठेवलेलं आहे, ते काम पूर्ण करण्याचा दान येशू देत आहे. तरी सध्या तुम्ही गडबड करायची गरज नाही. परमेश्वर योग्य व्यवस्था करून देणार, तेव्हाच तुम्ही पाऊल ठेवा. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया.
तुमच्यामध्ये कोणाचा तरी काही सांधे पाहिजे तसे काम करत नव्हता. आत्ता या क्षणापासून ज्या सांध्याच्या संबंधामध्ये तुमच्या तक्रार होते, ते सांधे आता व्यवस्थित काम करायला चालू करताय. Hallelujah, hallelujah. तुमच्यामध्ये कोणतरी तुमच्या घरातील मोठा मामा छोटा मामासाठी वगैरे प्रार्थना करत होते. एक मोठा मामाला तुमच्या प्रार्थनेचा विशेष लाभ आलेला आहे. त्यांच्या आजारपणामध्ये परमेश्वर त्यांना बाहेर काढताय. छोटा मामासाठी तुम्ही जे कृपा मागत आहे, ते पण परमेश्वर तुम्हाला पुरवत आहे. Hallelujah, hallelujah. सर्व समर्थ परमेश्वर पिता, पुत्र, पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.